नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मिश्र डाळी शेंगदाणे वापरून प्रोटीनयुक्त असे हेल्दी चाकवताचा गरगटा किंवा चाकवताची आमटी, पातळ भाजी किंवा पातळ भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. यामध्ये आपण मिश्र डाळी वापरल्यामुळे अतिशय पौष्टिक आहे. डाळीपासून आपल्याला प्रोटीन मिळतात, त्यामुळे प्रोटीनयुक्त आणि शेंगदाणे वापरले त्यामुळे हे प्रोटीनयुक्त अशी गरगटा किंवा आमटी तयार झालेली आहे. मस्त अशी हेल्दी रेसिपी तयार झालेली आहे. चाकवताची आमटी करण्यासाठी मी एक जोडी चाकवत घेतलेला आहे. आता ही चाकवताची भाजी अशी असते लांब पानांची. आता हे मी निवडून घेते. चाकवताची भाजी निवडून घेतलेली आहे. आता हे स्वच्छ 2 वेळा मिठाच्या पाण्याने धुवून नंतर बारीक चिरून घेते. चाकवताची भाजी, पातळ भाजी किंवा आमटी करण्यासाठी मी चाकवत स्वच्छ निवडून कोमट पाण्यात मीठ घालून मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. तर त्यामध्ये घालण्यासाठी पाववाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, पाववाटी मसूरची डाळ, पाववाटी मुगाची डाळ, पाववाटी तुरीची डाळ, थोडेसे हरभऱ्याची डाळ आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता कुकरमध्ये हे सर्व डाळी घालून, शेंगदाणे डाळी घालून स्वच्छ धुवून घेते. डाळी आणि शेंगदाणे स्वच्छ धुवून 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. डाळीला आपण कीड लागू नये म्हणून बोरिक पावडर लावून ठेवलेलं असतं, त्यामुळे 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि पण चाकवत जे निवडून स्वच्छ निवडून धुवून मिठाच्या पाण्याने धुवून घेतलेलं आहे ते घालते यामध्ये. तर यामध्ये एक ग्लास पाणी घालून कुकरचं झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेते. आताची पातळ भाजी किंवा आमटी करण्यासाठी आपण तूर डाळ, मूग डाळ, हरभऱ्याची डाळ, मसूरची डाळ, शेंगदाणे आणि चाकवत सर्व आपण कुकरमध्ये घालून 2 शिट्ट्या करून घेतलेलं होतं. चांगलं शिजलेलं आहे. आता मी हे रवीनं घोटून घेते. तर हे व्यवस्थित घोटून घेते मी. रवीनं घोटून घेतलेलं आहे, सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याला फोडणी करून घेऊया. चाकवताचा गरगटा किंवा पातळ भाजी किंवा चाकवताची आमटी करण्यासाठी मी गॅसवर पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे, जिरे घालते.
त्यानंतर लसूण, कढीपत्ता, हळद, हिंग, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा मीठ, 2 चमचे कांदा लसूण मसाला. तर हे सर्व मिक्स करून घेते आणि ह्यामध्ये आपण जे आमटी करण्यासाठी डाळ आणि चाकवत शिजवून घेतलेलं आहे ते यामध्ये घालते. तर आपण चाकवत शिजवून घेतलेलं आहे कुकरमध्ये, ते घालते यामध्ये. तर एक 5 मिनटं उकळीपर्यंत आपण शिजवून घेऊया. चाकवताची आमटी चांगली उकळलेली आहे. गॅस बंद करून घेते आणि ही आमटी एका बाउलमध्ये काढून घेते.
चाकवताची पातळ भाजी किंवा आमटी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी हेल्दी आमटी तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.